नवी मुंबई येथील कोपरखैरणे या ठिकाणी अ, गुलाबसन डेअरीचा हा जो एरिया आहे, या एरियामध्ये मोठ्या प्रमाणात भाजी विक्रेते त्याचबरोबर फळ विक्रेते यांचं अतिक्रमण झालं होतं. वारंवार नागरिकांना समस्येचा सामना करावा लागत होता, रस्ते जाम होत होते. एखादा अनुचित प्रकार घडला तर मदत पोहोचवणंसुद्धा अवघड झालं होतं. या पार्श्वभूमीवर नागरिकांच्या तक्रारींची दखल घेऊन नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून अतिक्रमण मोहीम या ठिकाणी राबवण्यात येत आहे. आज पोली बंदो पोलीस बंदोबस्त या ठिकाणी आलेला आहे. आपण पाहू शकतो की ही पोलिसाची गाडी या ठिकाणी उभी आहे आणि अतिक्रमण विभागाची गाडीसुद्धा या ठिकाणी उभी आहे. ही कारवाई वारंवार होणं गरजेचं आहे. एक दिवसाची कारवाई होऊन चालणार नाही. अतिक्रमण विभाग असेल, पोलीस प्रशासन विभाग असेल, यांची या ठिकाणी नेहमीच अ, कार्यवाही गरजेची आहे. आज आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात रस्त्यावर अतिक्रमण करून रस्ते जाम करण्याचं काम नवी मुंबईमधील कोपरखैरणे उपनगरात होत आहे. ही कारवाई तातडीनं कंटिन्यू करून हे रस्ते असे येण्याजाण्यासाठी मोकळे राहावेत एवढीच अपेक्षा नागरिकांमधून व्यक्त होत आहे. पत्रकार संजय पाटील, नवी मुंबई, S B news, Koparkhairane.